इथं कुणीच नाही विमुक्त, नि तुझं तर घुंगराच्या वेदनेशीच सख्खं नातं. नऊ महिने नऊ दिवस थेट चामडीच्या पिशवीतूनच आणलीस कातीव सुरांची आग काळजात नि थिरकणारी बेदरकार वीज पावलात. या ओळी आहेत प्रज्ञादयापवार यांच्या आरपारलयीतप्राणांतिक या दीर्घ कवितेच्या. ही विठाबाई भाऊ मांग नारायणगावकर नावाच्या कलावतीला उद्देशून असलेली त्यांच्या आयुष्यातील संघर्षाच्या आधारे परंपरेचा, एका विशिष्ट परिस्थितीत जगणाऱ्या स्त्रियांच्या जीवनाचा आणि त्याद्वारे एकूणच मानवी जीवनाचा मागोवा घेणारी ही कविता, कवीचं मनोगत आणि या कवितेला लिहिलेली डॉक्टर माया पंडित यांची प्रस्तावना असं आरपारलयीतप्राणांतिक या पुस्तकाचं स्वरूप आहे. आज ग्रंथयात्रेच्या अठ्ठ्याण्णव्या भागात आपण या पुस्तकाची ओळख करून घेणार आहोत. सर्व प्रेक्षकांचं स्वागत. प्रज्ञादयापवार यांचा जन्म एकोणीसशे सहासष्ट साली सोलापूरला झाला. प्रसिद्ध लेखक दया पवार यांच्या त्या कन्या. सध्या त्या ठाण्याच्या ज्ञानसाधना महाविद्यालयात मराठी विभागाच्या प्रमुख आहेत. शिवाय परिवर्तनाचा वाटसरू या पाक्षिकाच्या संपादक आहेत. प्रज्ञा पवार यांचे अंतस्थ उत्कट जीवघेण्या धगीवर, मी भिडवू पाहते समग्राशी डोळा, आरपारलयीतप्राणांतिक आणि दृश्यांचा ढोबळ समुद्र असे पाच कविता संग्रह प्रकाशित झाले आहेत. शिवाय त्यांनी अफवा खरी ठरावी म्हणून हा कथासंग्रह आणि धादांत खैरलांजी हे नाटक लिहिलं आहे. केंद्र आणि परीघ, टेहल टिकोरी आणि अर्वाचीन आरण या नावाने त्यांच्या स्तंभलेखनाची संकलने प्रकाशित झाली आहेत. आरपारलयीतप्राणांतिक ही कविता पवार यांनी ज्या विठाबाईंना उद्देशून लिहिली आहे त्या विठाबाई भाऊ मांग नारायणगावकर या एक प्रसिद्ध गायिका आणि नर्तकी होत्या. त्यांच्या वडिलांचा आणि चुलत्याचा तमाशाचा फड होता. या कलावतीच्या आयुष्याची शोकांतिका ही केवळ एक व्यक्तिगत शोकांतिका नाही, तर त्यासाठी जातीव्यवस्था, वर्गव्यवस्था आणि पुरुषसत्ताक परंपरा कारणीभूत आहे हे सत्य पवार आपल्या कवितेतून उलगडून दाखवतात. त्या लिहितात, विठाबाई ही शोकांतिका नाही फक्त तुझी, बामणा घरी लिवणं, कुणब्या घरी दाणं आणि आपल्याच बिरादरीच्या रक्तात वाहतंय गाणं.
एक दलित स्त्री म्हणून समाजाच्या शेवटच्या पायरीवर उभ्या असलेल्या व्यक्तीची ही शोकांतिका आहे. अनेक प्रकारची विषमता असणाऱ्या आपल्या समाजात ही स्त्री दलित असल्याने आणि स्त्री असल्याने अवहेलना सोसते. या दुहेरी पिळवणुकीचे भान पवार यांच्या कवितेतून मराठी साहित्यात पहिल्यांदाच व्यक्त झाले. यापूर्वीच्या दलित कवितेमध्ये दलित स्त्रीच्या जगण्याचे जे वर्णन आले होते ते पुरुष केंद्री आलेखन होते. तळागाळातल्या स्त्रियांच्या आणि विशेषतः गावकुसाबाहेरील बाईच्या जगण्या मरण्याचा लेखाजोखा एका नव्या आत्मभानाने मांडणारी दमदार लेखिका म्हणून प्रज्ञादयापवार यांचा परिचय आहे असं डॉक्टर माया पंडित म्हणतात. तमाशाचा खेळ करून केवळ आपल्या कुटुंबालाच नव्हे तर फडातील शंभर दीडशे माणसांना पोसणाऱ्या विठाबाईंविषयी पवार लिहितात, गण गवळण वग लावणी बतावणी रंगबाजीचा लोळ, कनातीच्या गुडूप अंधारात कितीदा विझवलास लस लस यातनेचा कल्लोळ. डफ कांड ढोलकी संबळ तुणतुण्याच्या संसाराला गळ्यातल्या काळ्या पोती इतक्या निष्ठेनं साथ केलीस आयुष्यभर अदाकारीला. आपल्या तमाशातील निरनिराळ्या वगांच्या माध्यमातून विठाबाईंनी परिवर्तनाचा आशय रसिकांपर्यंत पोचवला. भारत चीन युद्धाच्या दरम्यान भारतीय सीमेवर लढणाऱ्या सैनिकांसाठी नेफा आघाडीवर विठाबाईंचा तमाशा नेण्यात आला. मारुती सावंत या सधन माणसाशी विठाबाईंचं लग्न झालं, पण पुढे त्यांची सगळी मिळकत लुबाडून त्यांच्यासह त्यांच्या आठही मुलांना त्यानं वाऱ्यावर सोडलं. विठाबाईंनी आपली कला आणि कष्ट करण्याची शक्ती पणाला लावली. त्यांच्याजवळ जे काही होतं ते कौशल्य वापरून त्या आयुष्यात तगून राहिल्या. तू बिनदिक्कत वापरलास अस्तनीतला विजेचा चाबूक, तीक्ष्ण टोकदार निमुळती नख अन सुईच्या अग्रा इतक्या आरपार छेदणाऱ्या नजरेनं पीत राहिलीस घटाघटा कधीपासून तुला लागलेली निवळशंख नितळ तहान. आयुष्यात अत्यंत विपरीत परिस्थिती झेलूनही विठाबाई कधी लाचार झाली नाही. वाट्याला आलेलं दुःख पचवून ती स्वतःच्या पायावर उभी राहिली. तिच्या या जीवनाविषयीच्या विजिगीषू वृत्तीचं कौतुक करताना पवार लिहितात, पायात चाळ बांधून यावं लागलं तुला पुरुषी अरेरावीच्या गचपानात, तूही नाचलीस रुद्र अद्भुत प्रतिरूपाची मोहमाया, पिंजऱ्यातच होतीस तू तरी दिसली नाहीस कधी गुलामासारखी असहाय सुंदर.
विठाबाई सारख्यांच्या शोषणातून समाजव्यवस्था घडत जाते आणि अन्यायाचे रिवाज सर्वमान्य होत जातात हे सत्य पवार या कवितेत दाखवून देतात. त्या म्हणतात, जात चरित्र, वर्गचरित्र, स्त्री चरित्र ही नाहीये चटकन वाचून संपवण्यासारखी गोष्ट. हा नाहीये योगायोग निव्वळ जैविक अपघाताचा. समष्टी घडत जाते उतरंडीच्या असीम विषम अनुभूतीने. पण या निष्ठुर वास्तवात देखील ठामपणे उभं राहून जीवन जगणाऱ्या विठासारख्या स्त्रियांमध्ये कवीला माणूस आणि आदिम शक्ती यांच्यातलं नातं जाणवतं. त्या लिहितात, थिरकते पवळा थिरकते विठा, देहाचं हत्यार देहाच्याही पार, देहची रंगला देही अपार. डॉक्टर माया पंडित म्हणतात की इथे पवार यांची कविता निसर्ग आणि माणूस यांच्यातलं सनातन नातं पुनर्स्थापित करणाऱ्या जोडीदाराचा, एका सर्जनशील मानुषतेचा शोध घेते. डोळे भरून बघा कधीपासून मातीत पाय रोवून ढोल वाजवणाऱ्या राकट शिसवी कांबासारख्या माझ्या काळ्या सावळ्या आदिपुरुषालाही बघा. दैन्य दारिद्र्य यातनेसकट ज्याला कळली आहे जगण्याच्या हजारो अंतर्विरोधाची उघडझाप. विठासारख्या स्त्रियांचं आयुष्य म्हणजे बाई असण्याचा एक निरंतर कसरतीचा खेळ असतो. त्यातलं दैन्य, दारिद्र्य आणि त्यातल्या यातना या केवळ आदिम मानुषतेला समजतील अशी कवीची खात्री आहे. पण ही स्वाभाविक माणुसकी आता लुप्त झाली आहे. सर्व दलित स्त्रियांच्या शोषणाचा इतिहास कवीला कष्टी करतो आहे. त्यांचे शब्दांकित न झालेले दुःख, त्यांच्या कहाण्या, त्यांचा इतिहास प्रकाशात आणल्याशिवाय आपला वर्तमान समतेचा पुरस्कार करणार नाही हे तिला जाणवलं आहे. कारण वर्तमानातील शोषणाची साधनं निराळी आहेत. पवार लिहितात, नव भांडवलशाहीचा हा कराल वरवंटा फिरतोय तुझ्या अस्सल नितांत नितांत रंगावर, बहिष्कृतांच्या रंगविधानावर. आणि बहुजनांची बाईपणाची विटंबना होते आहे. विषमता निर्माण करणाऱ्या गावकुसांचं रूपांतर मॉलमध्ये होतं आहे. पितृसत्ता, जातसत्ता आणि वर्गसत्तेच्या जिवंत सांगाड्याला नव्या अमानुष पेशी फुटत आहेत. यातून कुणाकुणाला वाचवणार? किती काळ आपल्या हक्काच्या अवकाशाचं वतन सांभाळणार असा कवीला प्रश्न पडला आहे. क्रांतीचे धुमारे बंड पुकारण्यापूर्वीच गळून जाताना पाहून पवार लिहितात, बंडखोर सूर्य रोज उगवतो, मग चुपचाप पतली गली से निकल पडतो.
दलित स्त्रियांचं, वंचितांचं आजही राजरोस शोषण होताना पाहून त्या लिहितात, माफक तटस्थता, माफक कुतूहल, माफक अस्वस्थता, माफक व्याकुळपण, माफक संवेदना नाही दाखवता येत मला तुझ्या दर्दनाक आयुष्याबद्दल. विठाबाईंना मिळालेले सन्मान, त्यांच्या आयुष्यावर आधारित डॉक्युमेंटरी, परिसंवाद हे सगळं त्यांना व्यर्थ वाटतं. आयुष्याच्या शेवटी विठाबाई अन्नाला मोताद झाल्या. प्राणांतिक वेदना सोसूनही गाणं गात राहिल्या हे कवीला सहन होत नाही. पण त्याविरुद्ध आक्रोश करण्याचं, निषेध करण्याचं सामर्थ्यही कवीजवळ नाही. आणि तरी देखील दलित बाईच्या नावाने इतिहास पुन्हा लिहिण्याची जिद्द त्यांच्या मनात निर्माण झाली आहे. पवार लिहितात, मलाही लिहू द्या आता इतिहासाची काही पानं करकरीत, कशी असते यातायातीची भौतिकता, भुकेला ओलांडून जाणारी, जगण्याचा तळ ढवळून. मलाही लिहू द्या आता रोमांचक दुखरान सतेज दृष्टांत बाईच्या नावानं, दलित बाईच्या नावानं, काळ्या बाईच्या नावानं, तमासगिरणीच्या नावानं, पवळाच्या नावानं, विठाबाईच्या नावानं. एकाच वेळी अनेक पातळ्यांवर वावरणाऱ्या या कवितेविषयी आज आपल्याशी बोलताहेत प्रत्यक्ष कवी डॉक्टर प्रज्ञादयापवार.
नमस्कार. विठाबाई भाऊमांगनारायणगावकर हा माझा कविता संग्रह दोन हजार नऊमध्ये प्रसिद्ध झाला आणि त्यानंतर त्याच्या तीन आवृत्त्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. मी आपल्याला दाखवू इच्छिते. खरं तर विठाबाई भाऊमांगनारायणगावकर हे आपल्या महाराष्ट्रातलंच नव्हे तर संपूर्ण भारतातलं एक अतिशय ख्यातकीर्त असं व्यक्तिमत्व म्हणता येईल. तमाशाच्या फडावर नाचणाऱ्या, ज्यांना लावणी सम्राज्ञी असा एक किताब गौरवाने दिला गेला, महाराष्ट्राने तो दिला, भारताने तो दिला, तर त्या विठाबाई माझ्या कवितेमध्ये आल्या ते एक निमित्त म्हणताही येईल आणि निमित्त नाही असंही म्हणता येईल, कारण त्या तशा काही माझ्या नात्यातला किंवा माझ्या बिरादरीतल्या असं म्हणणं जरा अवघड आहे. पण तरीही मी त्यांना माझी विठाबाई ही माझी सांस्कृतिक आई आहे असं म्हणते. आपल्याला असं दिसतं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चाळ आणि टाळ, चाळ म्हणजे ह्या सगळ्या स्त्रियांचा तमाशाचा एक प्रतीक म्हणून चाळ, आणि टाळ आपलीकडची आपल्याकडची महाराष्ट्रातली जी सगळी भक्ती परंपरा आहे, जो सगळा वारकरी संप्रदाय आहे, तर ह्या चाळ आणि टाळ याच्यामधलं एक जवळीक किंवा याच्यामधलं एक अभिन्नत्व हे सगळ्या महाराष्ट्राच्या लोककलेमध्ये, त्या सगळ्या संस्कृतीमध्ये आहे.
पण विठाबाई आणि त्यांच्यासारखे अनेक जे लोककलावंत आहेत की जे बहुजन समाजातले आहेत, वंचित समूहामधून येतात आणि तमाशामध्ये नाचत असताना, फडावर नाचत असताना सुद्धा आपल्याला असं वाटतं कुठेतरी की ती एक मनोरंजन करतात, फक्त करमणूक करतात. पण या मनोरंजनातून आणि करमणुकीमधून एक प्रकारे प्रबोधनाचं काम करणं किंवा त्या सगळ्या त्या सगळ्या जाणीवांचं एक प्रकारचं उन्नयन करणं हा सुद्धा धागा या त्यांच्या कलेच्या पेशकशीमध्ये कुठेतरी दीर्घकाळ प्रबळ प्रबळ असा राहिलेला आहे असं आपल्याला नक्की म्हणता येईल. आपल्याकडे झालंय असं की एकूणच भारतातल्या ज्या प्रभुत्वशाली किंवा ज्याला आपण अभिजनवादी किंवा वर्चस्ववादी अशा ज्या धारणा आहेत त्या धारणांमुळे झालेलं आहे असं की लोककलेचा हा जो एक खूप मोठा वारसा जो आहे तो वारसा उरीपोटी जतन करणारे आणि त्याच्यासाठी पडेल ते कष्ट घेणारे, त्याच्यासाठी सर्व प्रकारची यातायात सहन करणारी अशी जी मंडळी आहेत त्या मंडळींची थोरवी ही आपल्याकडे अधोरेखित झालेली नाही आहे. हे आपलं एक खूप मोठं करंटेपण आहे असं मला वाटतं. विठाबाईसारखी एक व्यक्तिमत्व की जी अतिशय जातीच्या स्ट्रक्चरमध्ये, जात उतरंडीमध्ये सर्वात तळागाळामध्ये, तळागाळाच्या स्तरामध्ये जन्माला आलेली. पुन्हा आपल्याकडे पुरुषसत्ताक समाजव्यवस्था आहे आणि जातव्यवस्था आहे, वर्गवास्तव आहे, नवभांडवली व्यवस्था आहे, नव नवसाम्राज्यवादापर्यंत हे वेगवेगळे विषम अशा व्यवस्थेमध्ये हे सगळी मंडळी जगतात. आणि तरीही सगळी धग आणि रग एकवटून एक स्त्री जवळपास शंभर दीडशे जणांचा तमाशाचा फड उभा करते. तिच्या सगळ्या कारकिर्दीसाठी त्यांचा राष्ट्रपती पदापर्यंतचा, राष्ट्रपतीचं सुवर्णपदकापर्यंत त्यांचा प्रवास होतो. वेगवेगळ्या विद्यापीठांमध्ये वेगवेगळ्या संशोधनामध्ये त्यांच्या कामाची दखल आणि योगदान घेतलं जातं. भारत चीन युद्धाच्या दरम्यान ते नेफा बॉर्डरवर जाऊन तिथे सैनिकांचं मनोरंजन करतात, त्यांचंही उन्नयन करतात. ही विठाबाई एक इंग्रजी काव्य परंपरेमध्ये जो एक ओड नावाचा एक प्रकार आहे, तर साधारण त्या धर्तीवर लिहिलेली ही एक उद्देशिका जी विठाबाईंना उद्देशून लिहिलेली आहे खरं तर, पण ती खरंच विठाबाईंना उद्देशून लिहिलेली आहे का? तर तसं नाही. विठाबाईंचं केवळ ग्राफिकल वर्णन करणारी किंवा त्यांच्या सगळ्या आयुष्याचं ज जगण्याचं ग्राफिकल वर्णन करणारी ही कविता अजिबात नाही. हे कुठेतरी माझ्या परंपरेकडे, वंचितांच्या समूहांच्या परंपरेकडे, पाळामुळांकडे एक वळून पाहणं आणि जो चेहरा पुसला गेलेला आहे या सगळ्या नायिकांचा, त्यांच्या कष्टांचा, त्यांच्या कलेचा, तो जो सगळा इतिहास डिलीट करून टाकण्यात आलेला आहे तो कुठेतरी अधोरेखित करणं, तो ठाशीवपणे मांडणं आणि आपल्या पाळामुळांकडे पाहता येणं, त्या नजरेला नजर भिडवणं आणि आपला एक जो श्रमिकांचा इतिहास आहे तो श्रमिकांचा इतिहास उजागर करणं हे कुठेतरी या कवितेतनं अगदी सहजगत्या घडलं. आणि हा एक कवितिक प्रवास हा माझ्या दृष्टीने एक खूप मोलाचं आहे असं मला नम्रपणे म्हणावंसं वाटतं. धन्यवाद.
ही कविता केवळ तात्विक नाही किंवा केवळ वैचारिकही नाही. त्या वैचारिकतेला मानवतावादाचा आणि जीवनानुभूतीचा एक खोल, उत्कट, अस्सल जिवंत स्पर्श आहे. माणसांच्या दुःखांना निकटतेनं जाणणारी सहृदयता, ते दुःख पचवून त्यातून कला निर्माण करणाऱ्या व्यक्तींची आंतरिक शक्ती आणि हे सर्व समजून घेऊन भविष्यात त्यातून एक समंजस समता साधण्याची ऊर्मी पवार यांच्या कवितेत जाणवते. ही सामर्थ्यशाली कविता अवश्य वाचा आणि समजून घ्या. पवार यांचे बव्हंशी लेखन अन्य भारतीय भाषांमध्ये तसेच इंग्रजी व विविध परदेशी भाषांमध्येही अनुवादित झालेले आहे. आपल्या समकालीन लेखिकेचं हे इतर वाङ्मय देखील अवश्य वाचा. भेटूया ग्रंथयात्रेच्या पुढच्या भागात स्वचा शोध घेणाऱ्या कथांचा एक संग्रह समजावून घ्यायला. तोपर्यंत वाचत रहा.